नमस्कार. शहादा उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवरिया यांची शैक्षणिक संस्थांना भेट, विद्यार्थ्यांशी थेट संवाद व वसतिगृहाची पाहणी. शहादा उपविभागातील शैक्षणिक दर्जा, विद्यार्थी सुविधा आणि निवास व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी माननीय कृष्णकांत कनवरिया यांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक संस्थांना अचानक भेट दिली. प्रथम त्यांनी अनुसूचित जाती व नवबौद्ध शासकीय निवासी शाळा, मोयदे, तालुका शहादा येथे भेट देऊन शाळेची पाहणी केली आणि विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या शिक्षण शिक्षणाच्या गुणवत्तेबाबत, शैक्षणिक गरजा, उपलब्ध सोयी सुविधा आणि दैनंदिन अडचणीबद्दल त्यांनी सविस्तर माहिती घेतली. प्रशासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यानंतर कनवरिया यांनी अनुसूचित जमाती मुलीच्या वसतिगृहाला शहादा येथे भेट देऊन पाहणी केली. त्यांनी निवास, भोजन, सुरक्षा आणि स्वच्छते स्वच्छतेच्या बाबतीत तपशीलवार माहिती घेतली आणि अना आवश्यक सुधारणा करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या. या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना अधिक चांगले शैक्षणिक आणि निवासाचे वातावरण उपलब्ध करून देणे आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक सर्व सुविधा सुनिश्चित करणे हा होता. या पाहणीमुळे शैक्षणिक संस्था आणि वसतिगृह व्यवस्थापनात अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढण्यास हातभार लागेल. तसेच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि सुरक्षित निवासाचे वातावरण मिळण्यास मदत होईल.